नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज एक जे बातमी आली तर ती बातमी होती की पुष्पा 2 आणि पुष्पा 1, पुष्पा 2 आणि पुष्पा 1चे जे सुपरस्टार आहेत, जे टॉलिवूडचे हिरो आहेत. टॉलिवूड म्हणजे जे आंध्र प्रदेशमध्ये जेवढेही चित्रपट, जसं महाराष्ट्रामध्ये बॉलिवूड आहे, भारतामध्ये जे बॉलिवूड आहे, तसं याच्यात ते तेलुगूमध्ये त्याला टॉलिवूड म्हणल्या जाते. तर त्याचे जे सुपरस्टार आहेत तर ते आहेत अल्लू अर्जुन. अल्लू अर्जुन यांना गिरफ्तार करण्यात आलं, अशा प्रकारच्या बातम्या आज पूर्ण टीव्हीवर किंवा सोशल मीडियावर येत आहेत. त्यांना जी गिरफ्तार करण्याचं कारण असं होतं, जी त्यांचा प्रीमियर होता त्या ठिकाणी हैदराबादमध्ये, त्याची एक संध्या थिएटर आहे, तर ते संध्या थिएटरनं ते त्या ठिकाणी आयोजित केला होता आणि ते आयोजित केल्यामुळे त्या ठिकाणी लाखोची गर्दी जमा झाली, जे की जो आयोजक होता त्यालाही कल्पना नव्हती की या ठिकाणी अशा प्रकारची एवढी गर्दी जमेल. परंतु कोणताही ॲक्टर, हिरो, सुपरस्टार ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी येतो त्यावेळेस जे आहे तर त्यांचे जे चाहते असतात तर ते फार जोरामध्ये तिथं जमा होतात आणि त्याला पाहण्याची एक गर्दी होती. त्या गर्दीमध्ये एक 35 वर्षाची जी महिला आहे आणि तिचा एक मुलगा होता 9 वर्षाचा, तर त्या गर्दीमध्ये फार म्हणजे भगदड माजल्या गेली आणि ते असं भगदड झाली तिथं आणि त्याच्यामुळं ते काय झालं की चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरीमध्ये त्या महिलाचा मृत्यू झाला व त्याच्यानंतर तिचा मुलगा हा जखमी झाला, त्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट करण्यात आलं. या प्रकारचं ॲलिगेशन त्या महिलेच्या पतीनं ज्यावेळेस अल्लू अर्जुनवर लावले की तो जो आहे तर त्यावेळेस जो तो शो करत असताना तो पब्लिकमध्ये गेला आणि पब्लिकमध्ये गेल्यामुळं भगदड जे आहे तर ती झाली, तर ते भगदड झाल्यामुळं माझ्या पत्नीचा मृत्यू झाला असं ॲलिगेशन होतं. तर त्याच्या आधी अल्लू अर्जुनचं एक स्टेटमेंटसुद्धा आलं होतं की मला काही माहीत नाही आणि मला नंतर माहीत झालं की त्या ठिकाणी एक महिला जखमी झाली व तिचा मुलगा जखमी झाला, म्हणून त्या पुष्पा पिक्चरचे जे डायरेक्टर आहेत, पुष्पा 2 आणि पुष्पा 1चे जे डायरेक्टर आहेत सुकुमार, तर यांना त्यांनी विनंती केली होती की त्या महिलेला 25 लाख रुपये आपण मोबदला दिला पाहिजे आणि तिच्या मुलाचंसुद्धा आपण त्या ठिकाणी तिच्या दवाखान्याचा खर्चसुद्धा दिला पाहिजे, असं एक स्टेटमेंट मागच्या वेळेस त्यांचं अल्लू अर्जुनचं आलं होतं. परंतु त्याच्यानंतर त्यांना जे 4 डिसेंबरला जो तो शो झाला त्या 4 डिसेंबरच्या शोमध्ये त्या महिलाचा जो मृत्यू झाला त्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी त्यांच्यावर जो FIR दाखल करण्यात आलं आणि त्या FIRमध्ये 105 आणि 118A अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्याच्यावर कलम लावण्यात आलं. आणि त्या कलम याच्यासाठी लावले की बा जी सुरक्षा व्यवस्था होती त्या सुरक्षा व्यवस्थेमधून तो त्या आतमधून बाहेर गेला आणि त्या ठिकाणी त्यांची भगदड त्याच्या ठिकाणी झाली, अशा प्रकारचं त्यांच्यावर आरोप. परंतु मित्रांनो, एक दुसरी गोष्ट अशी आहे की अल्लू अर्जुनला गिरफ्तार केलं, 14 दिवसाची त्यांना न्यायिक हिरासत दिली, त्याच्यानंतर हायकोर्टानं सुद्धा त्यांना जमानतसुद्धा दिली. परंतु बरेचसे काही असे प्रश्न निर्माण झालेत की बुवा अल्लू अर्जुन हा साऊथचा फार मोठा सुपरस्टार आहे, त्याला गिरफ्तार तर केलं, परंतु कायदा तर सगळ्यासारखी सारखाच असेल ना. मग त्या हाथरसमध्ये एक घटना झाली आणि त्या घटनेमध्ये जे भोलेबाबा होते उत्तर प्रदेशमध्ये, जे भोलेबाबा होते त्या भोलेबाबाच्या वेळेस जवळपास हाथरसमध्ये 121 लोक मरण पावले. भोलेबाबाला आतापर्यंत BJP गव्हर्नमेंटनं त्याला गिरफ्तार केलं नाही. हीच दुसरी घटना अशी झाली की चंद्रबाबू नायडू हे कुंभमेळ्यामध्ये गेले आणि कुंभमेळ्यामध्ये गेल्याच्यानंतर त्या ठिकाणी ते आंघोळ करायला डुबकीला गेले. तिथं बरेच त्यांनी असे चित्रपटाचे लोक त्या ठिकाणी जमा केले होते. त्याच्यामध्ये बरेचसे डायरेक्टर होते, ॲक्टर होते, हिरो होते, हे सर्व आले होते आणि त्या ठिकाणीसुद्धा अशाच प्रकारची भगदड झाली आणि त्याच्यामध्ये 29 लोक मेले. चंद्रबाबूला अटक करण्यात आली नाही. अशाच प्रकारचं एक सुपरस्टार आहे तर दक्षिणामधला बालाकृष्णन. त्या बालाकृष्णननं एका डायरेक्टरवर गोळी चालवली. योगायोगानं तो डायरेक्टर मरण नाही पावला, पण तिथं गोळी चालवली. त्याच्यानंतर साधा त्या बालाकृष्णनवर एक साधा त्यांनी त्या ठिकाणी FIRसुद्धा दाखल केला नाही. मग अल्लू अर्जुनवरच का? तर अल्लू अर्जुनवर का? तर का असं काही लोकांचं म्हणणं आहे की जे जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत चंद्रबाबू नायडू, तर हे चंद्रबाबू नायडूचा याला अल्लू अर्जुनला जे आहे तर गिरफ्तार करण्यासाठी त्यांचा हात आहे, असा आरोप जे आहे तर VCR पार्टीच्या लक्ष्मी पार्वती यांनी लावलेला आहे. की जी लक्ष्मी पार्वती आहे ते म्हणतात की बुवा चंद्रबाबू नायडूचा त्याच्यामध्ये हात आहे. तर काय कारण आहे? तर त्याचं कारण असं आहे म्हणे की त्या अल्लू अर्जुनने मागच्या इलेक्शनमध्ये नंदियाल मतदारसंघामध्ये, नंदियाल एक मतदारसंघ आहे तिथला, त्या नंदियाल मतदारसंघामध्ये अल्लू अर्जुनची जी पत्नी आहे तिचा क्लासमेट त्या ठिकाणी निवडणुकीला उभा होता, तो काँग्रेसचा उमेदवार होता आणि त्या काँग्रेसच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अल्लू अर्जुन त्या ठिकाणी गेले होते. आणि हीच मनातली कुमकुमी ज्यावेळेस चंद्रबाबू नायडूला वाटली म्हणून त्यांनी त्यांना गिरफ्तार केला असावं, असं कोण म्हणते? लक्ष्मी पार्वती. त्यांनी त्यांच्यावर थेट आरोप लावला. आताच्या भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे, नेता आहे आंध्र प्रदेशचा, टी राजा. तर या टी राजा म्हणतो की बा हे बरोबर नाही, अल्लू अर्जुनला गिरफ्तार करणे, त्यांचा काही दोष नाही, अशा प्रकारचा तो बोलतो. तर त्या BJPचा जो कार्यकर्ता आहे टी राजा, त्यांना अरे बाबा हे वाटायला पाहिजे की मणिपूर ढणढण जळते, तिथं बरेचसे लोक मरण पावले, त्या ठिकाणी आपल्या देशाचे जे प्रधानमंत्री आहेत, ज्या पार्टीचे तुम्ही काम करता, ज्या पार्टीचे तुम्ही नेता आहे, तर तुमच्या त्या पार्टीचे जे प्रधानमंत्री आहेत माननीय नरेंद्र मोदीजी, तर हे आतापर्यंत तर मणिपूरला गेलेले नाही. आणि आज संभालमध्ये जो प्रकार घडला, संभालमध्ये त्या ठिकाणी लोक मृत्यू पावले, राहुल गांधी त्या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी जाऊ लागले तर सर्व पोलीस फोर्स लावली आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्याच्या पाठीमागे, आणि त्या राहुल गांधीला जे LOP आहेत, विरोधी पक्षनेता आहेत, त्या संभलला त्यांनी जाऊ दिलं नाही. नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा राहुल गांधी कसं तरी त्या संभलला गेले. तर तिथं संभलला राहुल गांधी भेट देत असताना आपले प्रधानमंत्री जे राज कपूरचं जे कपूर घराणं आहे, पृथ्वीराज कपूर, राज कपूर, ऋषी कपूर, रणधीर कपूर, करीना कपूर आणि त्या ठिकाणी सैफी अली खान, या जे हे जे जे राज कपूरचं जे घराणं आहे, तर त्यांच्या परिवाराची भेट घेण्यासाठी, त्यांची मुलाखत घेण्यासाठी खास प्रधानमंत्री त्या ठिकाणी गेले. तर आपण BJPचे नेता आहेत आणि अशा प्रकारचे जे मणिपूरची घटना झाली, संभलची घटना झाली, तर या घटनेकडं आपण दुर्लक्ष करता. त्यावेळेस आपण कधीच म्हणत नाहीत किंवा प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट द्यायला पाहिजे, त्यांच्या पीडित परिवाराची भेट घ्यायला पाहिजे, त्यांना काय झालं त्या ठिकाणी सगळ्या सुविधा मुआवजा द्यायला पाहिजे. तर अशा प्रकारचं BJPच्या नेत्याच्या तोंडातून कधीच निघत नाही. परंतु अल्लू अर्जुनला गिरफ्तार केलं की फार लवकर ताबडतोब त्याचे रिॲक्शन येण्याला यांची सुरुवात होती. तर ते अल्लू अर्जुन जे आहे, तर ही जे पवन कल्याण जे आहेत आता जे NDAचे, जे चंद्रबाबू नायडूचे मुख्यमंत्री TDPचे, तर हे पवन कल्याण आणि चिरंजीवीचा जो मेहुणा आहे, चिरंजीवीचा जे जिजा आहे, तर तो अल्लू अरवी हा अल्लू अर्जुनचे वडील आहेत. अल्लू अर्जुन जे सुपरस्टार आहे त्यांचे वडील आहेत. आणि अल्लू अरवी आणि हे दोघं जिजाचं यांचं नातं आहे, म्हणजे मेवण्या मेवण्यांचं नातं आहे. आणि त्या चिरंजीवीचे मेवणे कोण? पवन कल्याण आहेत. परंतु पवन कल्याण आणि हे NDAच्या सोबत होते, चंद्रबाबू नायडू आणि पवन कल्याण, आणि आज तिथं NDAच्या सोबत BJP आणि NDA TDPची सरकार बनलेली आहे आंध्र प्रदेशामध्ये. तर मग नंदियाल मतदारसंघामध्ये ज्यावेळेस अल्लू अर्जुन गेले, म्हणून त्याच्या विरोधात हा कट नाही की बुवा त्या अल्लू अर्जुनला गिरफ्तार करण्यात यावं, त्याची लोकप्रियता कमी करण्यात यावी, कारण तो आंध्रामधला सर्वात जास्त दक्षिणेमधला सुपरस्टार आहे आणि त्याची लोकप्रियता फार वाढलेली आहे. तर अशा प्रकारचे काही कट कारस्थान तर नाहीत, अशा प्रकारचे भाषा जी आहे किंवा अशा प्रकारचे जे लोकांमध्ये जी चर्चा आहे, तर ही सर्वकडे चालू आहे. आणि त्याच्यामध्ये लक्ष्मी पार्वतीनं तर डायरेक्टच आरोप लावलेला आहे की बाबा याच्यामध्ये चंद्रबाबू नायडूचा हात आहे. तर हे अशा प्रकारचं जे दक्षिणामधल्या जे अभिनेता, ज्याला अलू अर्जुन आपण म्हणतो, सुपरस्टार आहे, ज्यांचे चित्रपट एवढे जबरदस्त चालतात की त्यांनी पुष्पा 1 आणि पुष्पा 2चा तर 1000 करोड रुपये, 1000 करोड रुपयाचं बिझनेस केलेलं आहे. 10-10 करोड रुपयाचे त्यांचे ऑनलाईन तिकीट विकल्या गेलेले आहेत. आणि त्याच्यामुळं त्यांचं जे पिक्चर रिलीज होण्याच्या आधीच, जो त्याचा डायरेक्टर आहे सुकुमार, पिक्चर रिलीज होण्याच्या आधीच जवळजवळ 300-350 रुपयाचा गल्ला, 350 रुपये कोटीचा गल्ला ही जे जमवणारा जो हा ॲक्टर आहे, तर त्याला बदनाम करण्याचा किंवा त्याला हे करण्याचा कट नाही. कारण राजा मुराद जे फार मोठे अभिनेता आहेत फिल्म इंडस्ट्री बॉलिवूडमधले, त्यांनी असं सांगितलं की बा जे आयोजक आहेत, जे संध्या थिएटरचे जे आयोजक आहेत, तर त्यांना तर गिरफ्तार करण्यात आलेलंच आहे, परंतु ज्या आयोजकानं त्या ठिकाणी हा जो प्रीमियर त्या ठेवलेला होता, तर त्या प्रकारची परमिशनसुद्धा तिथं घेतलेली होती. परंतु की ज्या अल्लू अर्जुनचा त्याच्यामध्ये काय दोष आहे की अल्लू अर्जुनने काही जाणून बुजून हा काही प्रकार घडवलेला नाही असं राजा मुराद सांगतात आणि म्हणून त्याला गिरफ्तार करण्याचं काही कारण नाही, अशा प्रकारचं राजा मुराद बोलत होते. बघ, अल्लू अर्जुनला जर समजा तुम्हाला गिरफ्तार करायचं आहे तर या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना जे दिलेला कायदा आहे, भारतीय संविधान आहे, त्या संविधानाप्रमाणे तुम्ही हाथरसच्या भोलेबाबाला बी गिरफ्तार करायला पाहिजे होतं. त्याच्यानंतर तुमचे जे आता आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री TDPचे आहे चंद्रबाबू नायडू, जे कुंभमेळ्यामध्ये तिथं डुबकी मारायला गेले आणि त्या जवळजवळ त्या ठिकाणी त्यांचे 29 लोक मरण पावले, त्यावेळी चंद्रबाबू नायडूलाही गिरफ्तार करायला पाहिजे. म्हणजे कायदा जे आहे तर हे सर्वाला समसमान असायला पाहिजे आणि कायदे की हे अशा प्रकारचा जर कुठलेही कोणता अनुचित प्रकार जर घडला तर हे कायद्याच्या अनुरूपच त्यांना गिरफ्तार केलं पाहिजे. मी असं म्हणत नाही की अल्लू अर्जुन यांना गिरफ्तार करू नका, बिलकुल गिरफ्तार करा तुम्ही, पण जे बाकीचे जे लोक आहेत ज्यांनी त्याच्यामध्ये ज्यांच्यामुळं कोणाचे 29 कोणाचे 121 लोक अशा प्रकारचे मरण पावलेले आहे, तर अशा लोकांनासुद्धा गिरफ्तार करायला पाहिजे. पण आपण त्यांच्या विरोधात साधा FIR सुद्धा दाखल करत नाही. अशी या देशाची परिस्थिती आहे. या देशाचं संविधान या देशातील प्रत्येक नागरिकासाठी आहे आणि प्रत्येक लोकांसाठी आहे, म्हणून कायदा हा सगळ्यांना बरोबर असला पाहिजे आणि कारवाई ही सर्वांवर झालीच पाहिजे. पण एकाला एक कायदा आणि दुसऱ्याला दुसरा कायदा नसायला पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था आज भारतीय संविधानाने केली आहे आणि एकाच कायद्याच्या अनुरूप सर्वांना एकच सजा मिळाली पाहिजे किंवा त्याला गिरफ्तार केलं पाहिजे, त्याची पूछताछ झाली पाहिजे, त्याच्यावर योग्य तरी कारवाई झाली पाहिजे आणि तो गुन्हेगार असेल तर त्याला सजा मिळाली पाहिजे. तर मित्रांनो, ही अशा प्रकारची जी इथली जी कायदा आणि सुव्यवस्थाची जी व्यवस्था आहे याच्यावर सर्वात आधी कधीही सवालिया निशाण तर राहिलेलेच आहेत. तुम्हाला तर माहिती आहे की कोर्टावर राहिलेत कधी, कायद्यावर राहिलेत कधी. कायदा हा मोठ्या लोकांसाठीच असतो, गरीब लोकांसाठी नसतो. अशा प्रकारचे तर बरेच आपले सवालिया निशाण राहिलेले आहेत. म्हणून कायद्याच्या अंतर्गत येणारा प्रत्येक माणूस जर गुन्हेगार असेल तर त्याला सजा मिळाली पाहिजे, तो दोषी असेल तर सजा मिळाली पाहिजे. आणि कायद्याहून मोठं कोणी नाही. कितीही मोठा राजा असो, महाराजा असो, नेता असो, मोठा नेता असो, प्रधानमंत्री असो, राष्ट्रपती असो, कुणी असो, हे भारतीय संविधानाहून मोठा नाही, कायद्यापेक्षा मोठा नाही. जो कोणी गुन्हेगार असेल त्याला सजा झाली पाहिजे, याच्याबद्दल कोणतंही दुमत नाही. आणि या प्रकारचं अशा प्रकारचे जे या ठिकाणी कोणताही माणूस जर गुन्हेगार असेल तर त्याला सजा झालीच पाहिजे. आणि हा जर माझा एपिसोड आपणाला जर आवडला असेल तर मला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.